Swami gagangiri maharaj म्हटलं की त्यांची तपश्चर्या आणि त्यांची जलसमाधी सर्वांना आठवते, पण त्यांचा जन्म, त्यांचे जीवन, तपसाधना कशा प्रकारे होते हे माहिती आहे का? हेच जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Swami gagangiri maharaj math याबद्दल माहिती आणि त्यांचा इतिहास पाहण्याआधी Swami gagangiri maharaj math khopoli या ठिकाणी कसे जायचे हे जाणून घेऊयात. मुंबई ते खोपोली जाण्याकरता आपणला दर 3 ते 4 तासाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते खोपोली जाण्याकरता ट्रेन उपलब्ध आहेत. खोपोलीला उतरल्यानंतर स्टेशनच्या बाहेर आपणला शेअरिंग रिक्षा 20 रुपये पर पर्सन घेऊन आपणला डायरेक्ट मंदिरापर्यंत सोडते आणि प्रायव्हेट व्हेकल्स असतील तर बेस्टच. तर आज आपण ट्रेन वेळेवर उपलब्ध नसल्यामुळे आपण आपली बाईकच घेऊन जाणार आहोत. जे कोणी प्रायव्हेट व्हेकलने जात आहेत त्यांना मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यांनी ते लोकेशन मॅपला सेट करून आरामात मंदिरापर्यंत जाऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, प्रवासी ब्लॉगिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं भन्नाट असे स्वागत आहे. तर मित्रांनो, एखाद्या ठिकाणी भेट द्यायचं म्हटलं की त्या ठिकाणची माहिती असणं खूप गरजेचं असतं. त्या ठिकाणी गाड्या वेळेवर उपलब्ध आहेत का नाही हे देखील माहिती असणं गरजेचं असतं. अशाच पद्धतीनं आज आपण खोपोली या ठिकाणी भेट देणार आहोत. खोपोली म्हटलं की तुम्हाला गगनगिरी महाराजांचा मठ, आश्रम आणि त्यांची जलसमाधी आठवते, पण त्यांच्या मागची आख्यायिका काय आहे, त्यांनी लहान असल्यापासून पायी भ्रमंती कशा पद्धतीने केले हे तुम्हाला माहिती आहे का? हेच जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण यापुढचा जो व्हिडिओ येईल त्यांचा नोटिफिकेशन लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून.
मठापाशी पोहोचल्यावर मठाच्या बाहेर पार्किंगसाठी जागा आहे, तेथेच आपली बाईक पार्किंग करून मठामध्ये प्रवेश केला. मठामध्ये प्रवेश केल्यानंतर खूप भारी वाटत होते, कारण येथील हिरवाई आणि इथले वातावरण आलेल्या भक्ताला आपलंसं करत होती. आपली चप्पल स्टँडला जमा केली आणि समाधी मंदिराकडे निघालो. समाधी मंदिराकडे जाण्याच्या आधी आपल्याला बाहेर महाप्रसाद कुपन मिळते, ते कुपन घेऊन आपण मठामध्ये प्रवेश केला.
मठामध्ये आपल्याला गगनगिरी महाराजाचे जुने फोटो पाहायला मिळतील.
Swami gagangiri maharaj हे नाथपंथीय हठयोगी व जलतपस्वी म्हणून देशभरातील साधू संतांमध्ये विख्यात होते आणि त्यांना दत्त अवतारी संत मानले जाते. श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचे मूळ नाव. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मदनुरे या ग्रामीण गावात 1906 मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणपतराव व आईचे नाव विठाबाई. पण महाराजांचे वय अवघे 3 वर्षे असताना त्यांच्या आईचे व 5 वर्षे वय असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. लहानपणापासूनच त्यांना ईश्वरप्राप्तीची ओढ होती. वयाच्या 6व्या वर्षी त्याने घर सोडले आणि 7व्या वर्षी 32 शिराळा येथे नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली. पुढे चित्रकूट पर्वतावर त्यांची चित्रानंद स्वामी यांची भेट झाली. नंतर त्याने पायी भ्रमंती चालू केली आणि हिमाचल प्रदेश ओलांडून बद्रीनाथला आले. एकदा महाराज दमून एका व्यास गुफेत पडले होते. तेव्हा पर्वतावरून एक कफनीधारी साधू आले आणि त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडले व त्यांना हिरवेगार कोथिंबीरसारखे गवत खायला दिले. त्या साधूंनी महाराजांना सांगितले की आजपासून तुला सर्व सिद्ध अवस्था प्राप्त होईल, सर्व मानवाचे कल्याण तुझ्या हातून होईल, तू आता दक्षिणेकडे चालत राहावे असे सांगितले. त्याचप्रमाणे महाराजांनी हाल अपेष्टा भोगत त्यांनी ऋषिकेशला येऊन पोहोचले आणि नाथ संप्रदायातील महंताबरोबर सर्व संपूर्ण भारतभर फिरले.
मठातील परिसर हे स्वच्छ आणि नीटनेटके होतेच. येथील साफसफाई कामगार योग्य पद्धतीने आपली सेवा करत असतात. गगनगिरी महाराज मठापासून काही अंतरावर प्रति केदारनाथचं मंदिर आहे. आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. प्रति केदारनाथच्या शिवलिंगापासून जाणारा रस्ता हा आपल्याला थेट गुफेकडे घेऊन जातो. तेथील गगनगिरी महाराज तासन तास ध्यान करत बसत असायचे.